नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी शेतकरी बांधवांनो, आज आपण लहित या गावी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपले आदर्श शेतकरी राम हंडे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे. तर त्यांनी या क्षेत्रामध्ये कावेरी सुपरगंधा ही व्हरायटी लावलेली आहे, आपण बघू शकतात. तर या ठिकाणी त्यांनी ही याची लागवड व बाकीच्या ज्या प्रॅक्टिसेस केल्या आहे त्याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
राम दगडू हंडे, लहित खुर्द, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
आपला मोबाईल नंबर?
8459813862.
ठीक आहे. जे आहे क्षेत्र आहे तर आपण कोणती व्हरायटी लावलेली आहे या ठिकाणी?
मी कावेरी सीडचं आहे ना सुपरगंधा म्हणून ही व्हरायटी लावलेली आहे. पतंगेश्वर हायटेक आणि विश्व हायटेक या नर्सरीतून रोप उपलब्ध केलं आणि गेल्या वर्षी हिची मी थोडी आमच्या पाहुण्यांकडं थोडी व्हरायटी त्यांनी लावलेली होती. लावल्यानंतर ती पाहिल्यानंतर मला ती आवडली. याच्या अगोदर मी भरपूर व्हरायट्या केल्या, पण ह्या तुलनेत मला ही व्हरायटी यावर्षी मी केल्यानंतर ही गेले काल मी पहिला याचा तोडा केला. 8,000 काडी ह्या प्लॉटमध्ये आहे माझी आणि खाल्ल्या प्लॉटमध्ये 14,000 काडी. तर ह्या प्लॉटमध्ये 8,000 काडीला माझी 100+ जाळ्या निघाल्यात आणि प्लस माझे काही तोडायचे बाकी राहिलेत. आणि पहिली गोष्ट म्हणजे ते ह्या व्हरायटीला म्हणजे ह्या तुलनेत आपण थंडी असो किंवा टेम्परेचर असो, ह्या व्हरायटीला म्हणजे पीळ करपा, दांड करपा आणि आपण जो म्हणतो ना असं मानमुडीसारखं पिळाचं होतं, तो प्रकार या व्हरायटीला एकाही झाड तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये दिसत नाही. तुम्ही प्रत्यक्षात जरी पाहिलं तर एकाही प्लॉटमध्ये एकही झाड तुम्हाला त्या पद्धतीत दिसणार नाही. आणि प्रॉपर ट्रीटमेंट आमची पहिल्यापासून चांगली असते, त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारची आम्ही बॉय आज बाजार नाही किंवा दुर्लक्ष करायची ही गोष्ट आमच्याकडे नसतेच. पहिली गोष्ट आम्ही पूर्णपणे काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी नियोजन पद्धतीने करतो.
तर ही आता 8,000 काडी लावलेली, तर पहिल्या तोड्यामध्ये आपल्याला किती उत्पन्न निघाले?
पहिल्या तोड्यामध्ये मला एक 100 जाळी काल मी काढली आणि प्लस माझ्यावाली 1 2 3 4 5 7 असं तोडायची बाकी आहेत.
तोडायचे बाकी.
हा, म्हणजे अजून 20 जाळ्या निघाल्या असत्या.
तर आपल्याला ह्या व्हरायटीमध्ये आणखीन कोणत्या कोणत्या गोष्टी चांगल्या वाटत्या की सपोज जे फुलाचा कॉम्पॅक्टनेस आहे, शेतकरी बांधवांना आपण बघू शकता, जे फुलाचा कॉम्पॅक्टनेस आहे, हे फुल दाबले तर हे पुरं परिस्थितीत पूर्ण त्या आहे त्या स्थितीमध्ये येते. व दुसरी गोष्ट म्हणजे या फुलाच्या पानाला कुठेही काडी करपा वगैरे दिसणार नाही व रेझिस्टन्स पॉवर खूप चांगल्या पद्धतीने आहे.
कुठलंही वातावरण बिकट जरी असलं, म्हणजे धुका असू कुठल्या, आता आम्ही थंडीत लागवड केलेली आहे, त्यावेळेस थंडी होती, परंतु आम्हाला पिळाचा करपा वगैरे ह्या गोष्टी जाणवल्याच नाही बिलकुल सुद्धा.
त्याच्यामुळे ही व्हरायटी माझ्या मते मी तर लावलेलीच आहे, परंतु अनेक शेतकऱ्यांनी ही लावून आपला बॉक जो आमूल व्यर्थ खर्च होतो तो व्यर्थ खर्च टळेल, उत्पन्न वाढेल आणि मार्केटला बी आजही बी ही व्हरायटी एक नंबर म्हणजे खपते. आणि व्यापारी सुपरगंधा म्हटल्यानंतर समजा 10 रुपये जरी बाजार असले फुलांना तरी ती 12, 13, 15 रुपयांनी ती व्हरायटी काय घेतात का ते फुल कम्पॅक्ट आहे, किती दाबलं तरी परत जशी तर होतं.
कॉम्पॅक्ट फुले.
त्यामुळे ही मार्केटच्या दृष्टिकोनातून, सगळ्या वाहतुकीच्या दृष्टिकोनातून योग्य आहे. त्याच्यामुळे हीच व्हरायटी केली पाहिजे असं मला वाटतं. माझ्याकडे भरपूर व्हरायटी आतापर्यंत लावलेल्या आहेत, पण त्याच्यापैकी ही प्लस मला वाटली.
ठीक आहे, चला तर इतर शेतकरी बांधवांनी ला सगळ्यांना आव्हान आहे की आपणही कावेरी सीडची सुपरगंधा व्हरायटी लावावी व आपल्या उत्पादनामध्ये भरघोस वाढ करावी. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्ते.